नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चुकूनही घरात किंवा घराच्या अंगणामध्ये ही 5 झाडे लावू नका. खरं तर झाडे आणि वनस्पती सकारात्मक ऊर्जेशी निगडीत असल्याचे पाहिले जाते आणि ते आपल्या सर्वांच्या जीवनात एक विशेष प्रकारची ऊर्जा आणि सकारात्मकता जोडतात. घराभोवती असलेली झाडे केवळ वातावरणातील ऑक्सिजनची पातळी राखण्यात मदत करत नाहीत, तर त्यांचा थेट संबंध ग्रहांच्या शुभ आणि अशुभ प्रभावांशी असतो. जेव्हा आपण चालत असताना या वनस्पतींजवळून जातो तेव्हा त्यांच्या सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर परिणाम होतो. त्यामुळे घरामध्ये अशीच झाडे लावावीत जी आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतात. खरं तर काही झाडांवर नकारात्मक प्रभाव पडतो असे मानले जाते आणि त्यांना घरामध्ये अथवा घराच्या अंगणामध्ये लावल्याने आपल्यावर ग्रहांचा अशुभ प्रभाव पडतो. चला तर तुम्हाला सांगतो घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये कोणती झाडे लावू नयेत. खजुराचे झाड शोभेचे झाड म्हणून खूप सुंदर दिसत असले तरी घराच्या आत लावू नये असे मानले जाते. घरामध्ये खजुराचे झाड लावल्यास आर्थिक अडचणी येतात. खजूर हे फळ खायला खूप चविष्ट असते, पण ते घरात लावल्याने शुभ फळ मिळत नाही. खूप जास्त उंची असल्यामुळे घरातील लोकांची आर्थिक प्रगती थांबते असे मानले जाते. दुसरे आहे म्हणजे मनुकाचे झाड. मनुका हे फळ खायला खूप चविष्ट असते, पण ते घरामध्ये वाढवणे फारच अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ते घरात स्थापित करणे काही त्रास देण्यासारखे आहे. असे म्हणतात की मनुका झाडांच्या काट्यामुळे नकारात्मक प्रभाव पडतो. घरामध्ये अथवा घरांच्या अंगणामध्ये मनुका लावल्याने घरातील सदस्यांचे विचार नकारात्मक होऊ लागतात आणि आर्थिक नुकसानीची परिस्थिती निर्माण होते. यामुळे घरात पैसा टिकत नाही आणि लक्ष्मीचा वासही राहत नाही. तिसरे झाड आहे ते म्हणजे चिंचेचे झाड. घरामध्ये अथवा घराच्या अंगणामध्ये चुकूनही चिंचेचे झाड लावू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तर राहतेच, पण असे मानले जाते की अशा घरांमध्ये भूत आणि वाईट नजरेची भीती असते. चिंचेचे झाड खरोखर नकारात्मक प्रभाव सोडणारे मानले जाते. असे मानले जाते की घरामध्ये चिंचेचे झाड लावल्याने घरातील लोकांच्या आरोग्यावरही अशुभ प्रभाव पडतो, म्हणून घराच्या अंगणामध्ये चिंचेचे झाड लावू नये. पुढील झाड आहे मदार झाड. खरं तर असं मानलं जातं की दुधासारखा पदार्थ निर्माण करणारी झाडं घराच्या आत लावू नयेत. असे मानले जाते की या वनस्पती एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करतात, ज्यामुळे आपण सर्व आजारी होऊ शकतात. अशा प्रकारची झाडे फक्त मोकळ्या ठिकाणीच उगवता येतात.
म्हणून हे झाड दाराच्या अंगणामध्ये या घरामध्ये लावू नये. पुढील झाड आहे पिंपळाचे झाड. लोक अनेकदा मंदिरामध्ये लावलेले पिंपळाचे झाड पाहतात आणि त्यांना वाटते की ते घरी देखील वाढू शकते. काही लोकांचा असा विश्वास आहे की घरामध्ये या घराच्या अंगणामध्ये पिंपळाचे झाड लावल्याने सकारात्मकता येते, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. वास्तूंमध्ये असे म्हटले आहे की घरात चुकूनही पिंपळाचे झाड लावू नये. तुमच्या घरात या घराच्या अंगणामध्ये पिंपळाचे झाड स्वतःहून उगवले तरी ते घेऊन मंदिरात किंवा इतर पवित्र ठिकाणी लावावे, अन्यथा ते तुमचे पैसे पूर्णपणे वाया घालवेल. म्हणूनच हे कोणतेही झाड दारासमोर किंवा घरासमोर लावू नयेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कुणी चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारा माझा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.